ओतूर मुंजेवाडी तालुका जुन्नर येथील विमल गंगाराम खंडागळे वय वर्ष अंदाजे 52 ही महिला ओतूर परिसरातून गेली 13 वर्षांपासून गायब होती. तिच्या घरच्यांनी अनेक ठिकाणी शोधाशोध करूनही सदर महिलेचा काहीही शोध लागत नव्हता. सदरहून ही महिला श्रद्धा फाउंडेशनचे NGO Rakesh यांना गुजरातमध्ये आढळून आल्यानंतर त्यांनी या महिलेला कर्जत जिल्हा रायगड येथे त्यांच्या संस्थेत उपचारासाठी दाखल केले. श्रद्धा फाउंडेशन ही संस्था वेनगाव तालुका कर्जत जिल्हा रायगड येथे असून या संस्थेचे संस्थापक डॉक्टर भरत वाटवाणी हे आहेत. संस्थेच्या सेविका ज्योती राऊत व ज्योत्स्ना निकंबे यांनी या महिलेला ओतूरमध्ये शांताराम वारे आणि सामाजिक कार्यकर्ते भरत अस्वार यांच्याबरोबर संपर्क करून महिलेचा भाऊ देवराम व किसन खंडागळे यांना बोलवून त्यांच्या ताब्यात दिले. 13 वर्षानंतर बहीण भावाची भेट झाल्यामुळे सर्वजण आनंदात होते. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे ओतूरचे प्रतिनिधी मनोहर हिंगणे यांनी. पाहुयात.
ते गेले 13 वर्षापासून घरातून निघून गेल्या होत्या. त्याच्यानंतर या ठिकाणी श्रद्धा फाउंडेशन मुंबईची फाउंडेशन संस्था आहे, त्यांनी 13 वर्षानंतर यांना शोधून परत या ठिकाणी ओतूर या ठिकाणी आणलं.
चांगलं काम केलं. या मुंजेवाडीची असणारी लेडीज या ठिकाणी आणून त्यांच्या भावाच्या स्वाधीन केली. खंडागळे परिवारातली ही असणारी लेडीज 14-15 वर्षापूर्वी गायब झाली होती आणि त्यामुळं ते सर्व घरातली माणसं दुःखी होती. पण आज मात्र त्यांना चांगला आनंद झालेला आहे की आपली बहीण ही आपल्याला भेटलेली आहे आणि हे सर्व काम या वेणगावच्या असणारे फाउंडेशनने काम केलेलं आहे.
विमल गंगाराम खंडागळे. 13 वर्षानंतर गुजरातमधून, मुंबईमधून आलो. मुंबईमधून आलो. बहीण भावाला आनंद झाला.
14 वर्ष आज भेटली, आनंद झाला आम्हाला. नाव सांगतो.
तुमचं नाव, तुमचं नाव?
संस्थेला धन्यवाद. माझे नाव देवराम गंगाराम खंडागळे.
तुम्हाला ज्यांनी तुमची बहीण मिळवून दिली त्यांच्या संस्थेला तुम्ही काय सांगाल?
आभार मानतो.
आभार मानतो त्यांचे या संस्थेचे.
13 वर्षानंतर बहीण
13 वर्षानंतर आमची बहीण भेटली, त्यांचे आभार.
तुमचं गाव कोणतं आहे?
गाव.
ज्योती राऊत आहे. माझ्यासोबत जोशना आहे, जोशना निकम. सो आम्ही सोशल वर्कर आहोत श्रद्धा एज्युकेशन फाउंडेशनमधून. आमची संस्था आहे ती रस्त्यावर पडलेल्या लोकांसाठी, मनोरोगी असतात अशा लोकांसाठी आम्ही काम करतो. तर आम्हाला एक केसर केसर नावाची लेडी भेटली होती. ती JMB गुजरातमधून भेटली. JMB संस्था आहे, महिला संस्था आहे, महिलांसाठी काम करणारी. तिथून आम्हाला तिला 14 तारखेला आम्ही आमच्या NGO मध्ये आणलं होतं. आमच्या NGO मध्ये, दुसऱ्या NGO मध्ये जे पेशंट असतात, सायकॅट्रिक पेशंट असतात, अशा लोकांना आणून आमच्या NGO मध्ये त्यांना ॲड्रेस वगैरे विचारून आम्ही ना आमच्या इथे ट्रीटमेंट केली जाते. आमच्या इथे डॉक्टरची टीम आहे, तर त्यांची ट्रीटमेंट करून आम्ही त्यांचा ॲड्रेस घेतो. ॲड्रेस घेतल्यानंतर आम्ही त्यांना घरापर्यंत त्यांना पोहोचतो करतो. तसं आम्हाला केसरी इथला ओतूरचा ॲड्रेस सांगितला होता. इथं आल्यानंतर ओतूरला आलो आम्ही. ओतूरला आल्यानंतर तिला आठवत नव्हतं काही. थोडं वारे कोणतरी, तुमचं नाव शांताराम वारे, शांताराम वारे यांचं नाव सांगितलं तिने आम्हाला. त्यांच्या थ्रू आम्हाला त्यांच्या फॅमिलीचा पत्ता लागला आणि आता आम्ही तिला इथं सोडलं. तिला आम्हाला 2 वर्ष सांगितले होते की 2 वर्षापासून मी मिसिंग आहे घरातून, पण ॲक्च्युली तिच्या घराकडनं आम्हाला आता समजलं की 13 वर्षापासून मिसिंग आहे. आमचे जे NGO आहे ते आमचे डॉक्टर आहेत, सायकेट्रिक डॉक्टर आहेत भरत वाटवानी, त्यांना रेमन मॅगसेसे पुरस्कार भेटलेला आहे याच वर्षी आणि ते ही संस्था चालवतात. त्यांच्या थ्रू त्यांची प्रायव्हेट संस्था आहे ओतूरमध्ये, तिथे पण त्यांचं ऑफिस आहे आणि आमचं मेन आमचं कर्जतमध्ये ऑफिस आहे. कर्जतमध्ये श्रद्धा रिहॅबिलिटेशन फाउंडेशन म्हणून आहे. आणि आम्ही आता तिला सोडले. याच्या अगोदर आम्ही 3 लेडीजला घेऊन आलेलो, तिच्यासोबत अजून 2 जणी होत्या, नगरच्या होत्या त्या. नगरला एकीला सोडलं काल सकाळी. तिने आम्हाला तिथे पुण्याला बोरगाव रोड साईडला भेटली होती. तिला आम्ही रोडवरनं उचललं होतं आणि तिला आता सोडलंय, कालच सोडलं तिला. आणि त्याच्यानंतर संतोष म्हणून आहे, तिच्यासोबतच आली होती JMB मधूनच. JMB महिला ट्रस्ट संस्था आहे गुजरातमध्ये, त्या संस्थेच्या तिच्यासोबत आम्ही अजून एक लेडीज आली होती, तिलाही काल आम्ही अहमदनगरमध्ये चिलकणवाडीला इथे सोडले.
ती 13 वर्षापासून तशी घरातून निघून गेली होती, पण श्रद्धा फाउंडेशन या संस्थेला गेले 2 वर्षापासून त्यांना ती मिळून आली. त्याच्यानंतर त्यांनी डॉक्टरांकडे घेऊन गेलो, ट्रीटमेंट चांगली दिली आणि त्याच्यानंतर या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते आले, ज्योती राऊत आणि ज्योत्स्ना निकम या महिलांनी या ठिकाणी आणून त्यांना सोडलेलं आहे. आणि त्यांच्या मग घरच्यांचा पत्ता घेऊन तो ओतूरमध्ये आल्यानंतर तिने माझं नाव सांगितलं, मी शांताराम मोरे ओळखीचे आहेत. त्याच्यानंतर मग मी त्यांच्या घरच्यांना संपर्क केला, त्यांच्या सांगण्यावरून शोधाशोध केली. त्याच्यानंतर हे मुंजेवाडी वागदरा या ठिकाणचे रहिवासी असून त्यांचा शोध घेतला आणि त्यांच्या भावांना दोघांना पण या ठिकाणी बोलवलं, गंगाराम खंडागळे त्यांना बोलवलं आणि त्यांच्या ताब्यामध्ये आम्ही त्यांना दिलं. तर मी श्रद्धा फाउंडेशन आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो आणि त्यांचे कार्यकर्ते या दोघी या ठिकाणी आल्या त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा सर्वांतर्फे आभार मानतो.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.